नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी विशाखा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज माझी नवीन रेसिपी आहे कांदा टोमॅटोचे चिकन, ते सुद्धा काळ्या मसाल्यामध्ये. या चिकनला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि चवीला तर एकच नंबर. मी एक अर्धा किलो चिकन घेतले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बोनलेस घेतला तरी चालेल. चार मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले आहे. चार मध्यम आकाराचे टोमॅटो हेही बारीक चिरून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर, फोडणीला कढीपत्ता घेतला आहे, एक ते दीड इंच आलं, आठ ते नऊ पाकळ्या लसूण, दोन चमचे काळा मसाला, एक लहान वाटी दही, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, चार ते पाच मोठे चमचे तेल आणि अर्धा चमचा मी चिकन मसाला घेतला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर याची जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. आपण चिकनला आधी मॅरिनेट करून घेऊयात. यात मी आपण जी पेस्ट वाटून घेतली होती ती टाकूयात. अर्धा चमचा हळद टाकूया. एक वाटी दही टाकूया. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाले की आपण अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. अर्धा तास झालेला आहे. इथे मी कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाले की आपण तेल टाकून घेऊयात. तेल आता चांगले गरम झाले, यात कढीपत्त्याची फोडणी देऊया. फोडणी देऊन झाली की बारीक चिरलेला कांदा घालून परतून घेऊयात. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊयात. थोडं मीठ टाकून घेऊयात. कांदा भाजताना थोडे मीठ टाकले की कांदा लवकर शिजतो. तुम्ही बघू शकता कांदा शिजत आलाय, गुलाबी रंग आलाय कांद्याला. आपण थोडा अजून परतून घेऊया.
आता याच्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटोही चांगला परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं कांदा टोमॅटो शिजण्यासाठी झाकण ठेवूयात. कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपण गॅस स्लो करून मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊयात. यात आता दोन ते तीन चमचे काळा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता गॅस फास्ट करून चांगले परतून घेऊयात. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. यात मी एक मोठा चमचा चिकन मसाला टाकते. पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. यात आपल्याला पाणी नाही घालायचे. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं शिजू देऊयात. मस्त असा वास सुटलाय, तुम्ही बघू शकता. पाणी जराही घातले नव्हते तरी वाफेनी चिकनला पाणी सुटलेले आहे. जरा आपण मिक्स करून घेऊयात आणि एक पाच मिनिटं झाकण ठेवून अजून शिजू देऊयात. चिकन छानपैकी शिजले गेले आहे. हे चिकन भाकरी किंवा जिरा राईस सोबत खायला चविष्ट आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपले कांदा टोमॅटोचे काळ्या मसाल्यातले चिकन. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंटमध्ये नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.